माती आणि आपले लिव्हर कुठल्याही थराला जाऊन ते रिकवर होतात, तेवढी ताकद आणि क्षमता मातीमध्ये आणि लिव्हरमध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, मी नारायण पाटील, तुम्ही पाहत आहात ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनल. आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी एका कष्टकरी व प्रामाणिक शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, जेव्हा आपण निसर्गाधारित शेती करतो तेव्हा आपल्याला त्या शेतीमध्ये सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक फायदे मिळतात. चला तर मित्रांनो, आज आपण या कांद्या प्लॉटबद्दल थोडीशी माहिती घेऊया. मित्रांनो, जेव्हा आपली ऑर्गॅनिक अन्नदाता ही टीम इरप्पा गुरव या कष्टकरी व प्रामाणिक शेतकऱ्यांना भेटली तेव्हा त्यांना आपण ऑर्गॅनिक शेतीबद्दल माहिती व त्याचे महत्त्व पटवून दिले. ते पूर्वीपासून रासायनिक शेती करत आहेत, त्यांना रासायनिक शेतीची सवय लागलेली आहे, त्यामुळे त्यांना सुरुवातीला ते आपलं सांगणं पटलं नाही, त्यांना विश्वासच बसला नाही. तरी पण आपण त्यांना एक तास त्यांना त्यांच्याशी वादविवाद घालून त्यांना विश्वासात घेतलं. त्यानंतर त्यांनी हा कांद्याचा प्लॉट आमच्या पद्धतीने करायला सुरुवात केली. त्यावेळी फक्त त्यांनी पिकांबूरची एक स्प्रे घेतले आहे आणि भूरक्षकची दोन हजार लिटर विरजण त्यांनी तयार करून जमिनीवर सोडलेले आहेत. खरोखर तुम्हाला आज या शेताची तुम्ही जर बघितला, वातावरण बघितला, अगदी खूप पॉझिटिव्ह आणि सकारात्मक आहे. आज ते शेतकरी खुश आहेत, त्यांनी शेतामध्ये आलेले आहेत, पण त्यांना मराठी येत नसल्यानं त्यांच्याशी बो संवाद करणं थोडंसं अवघड जात आहे. तिकडं पाहू शकता ते तिकडं हे तण काढत आहेत. मित्रांनो, पंचमहाभूत, नवग्रह, गोमाता आणि भूमाता यांच्यावरतीच आपला निसर्गाचा बॅलन्स टिकलेला आहे. मी हे नेहमी सांगत आहे. मित्रांनो, जेव्हा आपण पंचमहाभूत, नवग्रह आणि गोमाता, भूमाता याच्यावरती शेती करतो तेव्हा आपल्याला यशस्वीपणे चांगले रिझल्ट मिळतात आणि सकारात्मक ऊर्जा चारी बाजून शेतामध्ये तयार होते. म्हणून मित्रांनो, कधीही शेती करत असताना ऑर्गॅनिक नैसर्गिक शेती करा. निसर्गाला आधारित धरून शेती करतो त्यावेळी खूप फायदे शेतामध्ये होतात आणि शेतकऱ्याला पण होतात. जेव्हा आपण ऑर्गॅनिक शेती करतो त्यावेळी जमीन सुपीक बनते, जमीन निरोगी होते, त्यामुळे पिकांना पण चांगली एनर्जी मातीमधून मिळते. त्यामुळे आपण शेती करत असताना ज्या पद्धतीनं आपण खत लागवड वापरतो त्यापासून आपली जमीन सुपीक होत आहे की नाही ह्याचा विचार आपण केलाच पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, माती आणि आपले लिव्हर कुठल्याही थराला जाऊन ते रिकवर होतात, तेवढी ताकद आणि क्षमता मातीमध्ये आणि लिव्हरमध्ये आहे. म्हणून मित्रांनो, अजून वेळ झालेला नाही, लवकरात लवकर ऑर्गॅनिक शेती करा. मित्रांनो, निसर्गाधारित शेती करत असताना खूप फायदे आहेत. जमीन आपली सुपीक बनते. दुसरे फायदे म्हणजे खर्च कमी येतो. मित्रांनो, ह्याच प्लॉटला रासायनिक पद्धतीने शेती करत असताना त्यांना तब्बल तीस हजार रुपये खर्च येत होता. आज आपल्याशी त्यांनी जेव्हा जोडले गेले, आपल्या पद्धतीने शेती जेव्हा ते करत आहेत मित्रांनो, त्यांना आशा पण आहे की या प्लॉटमध्ये त्यांना अपेक्षित उत्पन्न मिळणार आहे. निसर्ग आधारित ऑर्गॅनिक शेती करत असताना फायदेच फायदे आहेत. त्यातला एक फायदा म्हणजे आपली जमीन सुधारते, जमीन सुपीक बनते, जमीन निरोगी राहते. तसेच दुसरा फायदा म्हणजे खर्च कमी येतो. मित्रांनो, तब्बल हा सव्वा गुंठ्याचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये त्यांनी गेल्या वर्षी रासायनिक पद्धतीने कांदा करत असताना त्यांना तब्बल पस्तीस हजार रुपये खर्च आला होता. औषध आणि ला खत पाणीचा त्यांना खर्च पस्तीस हजार रुपये आला होता. पण यावेळी ते आपल्यासोबत काम करत असताना त्यांना फक्त सात हजार दोनशे रुपये खर्च येणार आहे. मित्रांनो, हा फक्त सात हजार दोनशे. मग विचार करा मित्रांनो, पस्तीस हजार कुठे आणि सात हजार दोनशे कुठे. मित्रांनो, ऑर्गॅनिक शेती करणं खूप इझी आहे आणि सोपं पण आहे. त्यांनी आतापर्यंत फक्त दोन हजार लिटर विरजण सोडलेलं आहे भूरक्षकची. अजून एक हजार लिटर विरजण सोडायचे आहे. तुम्ही हा प्लॉटची हिरवा पण बघू शकता. तुम्ही भर दुपारच्या उन्हामध्ये तरी इथे येऊन बघितला तर हा प्लॉट असाच हिरवेगार दिसतो. ह्याच्यामध्ये काही बदल होत नाही किंवा ते मुरडत नाही. मित्रांनो, निसर्गाधारित शेती करा. शेती खूपच परवडण्यासारखी आहे. शेती सोपी पण आहे, ते तुम्ही अवघड करून घेतलेलं आहे. मित्रांनो, तिसरा फायदा म्हणजे परमेश्वराला साक्षी धरून आपण जेव्हा शेती करतो त्या शेतीमध्ये फायदेच फायदे आहेत. त्यामधला तिसरा फायदा म्हणजे उत्पादनामध्ये वाढ. ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करत असताना तुम्हाला डबल उत्पादन मिळते, हे तुम्ही लिहून ठेवा. आणि जे काही ऑर्गॅनिकबद्दल बदनामी करण्यात आलेली आहे, चुकीची माहिती पसरवण्यात आलेली आहे, ते म्हणजे ऑर्गॅनिक औषध आपण जे वापरतो ते जमिनीला लागण्यासाठी काही काळ लागतो, ते लेट ना लागतं. हे सरासर चुकीची बातमी आणि खोटी बातमी आहे मित्रांनो. मित्रांनो, रासायनिक खताचा ज्यावेळी आपण वापर करतो त्याचा रिझल्ट आपल्याला चार दिवसामध्ये दिसतं. त्याचप्रमाणे ऑर्गॅनिक खताचा वापर केल्यावर त्याचा रिझल्टही चार दिवसामध्ये दिसतो. फरक इतकाच आहे, रासायनिक खताचा जे रिझल्ट आपल्याला दिसतं ते काही कालावधीसाठी असते, परमनंट नसतो, टेम्पररी असतो. त्याचप्रमाणे ऑर्गॅनिक पद्धतीने वापरलेल्या खताचा रिझल्ट शाश्वत असतो, त्याची काळोखी हे टिकून राहते. ज्याप्रमाणे शेती करतो ही शेती निरोगी शेती आहे, विषमुक्त शेती आहे, रोगमुक्त शेती आहे. त्यामुळे आपण पिकवलेलं पीक जे कोणी खाणार आहेत त्यांना पण चांगलं आहे, शेतकऱ्यांना पण चांगलं आहे. मित्रांनो, आपण जे खातो तसं आपण बनतो. थोर लोकांनी म्हटले आहेत, जैसे काही अन्न वैसे होय मन. त्यामुळे आपल्याला ऑर्गॅनिक शेती करणं खूपच गरज आहे आणि ते काळाची गरज पण आहे. आज जमीन क्षारपड बनत आहेत. पंजाबसारख्या राज्यामध्ये आज दर पाच व्यक्तीमध्ये एक कॅन्सर पेशंट आढळतो. महाराष्ट्रामध्ये दर गावामध्ये एक कॅन्सर पेशंट आढळतो. शिरोळ तालुका तालुका आज शंभर टक्के कॅन्सरग्रस्त आहे. कॅन्सर मुक्त व्हा, ऑर्गॅनिक शेती करा. मित्रांनो, आज आंतरराष्ट्रीय लेवलमध्ये तुम्ही पाहिला, रशियासारख्या देशाची जमिनीची ऑर्गॅनिक कार्बन चार टक्के एवढी आहे आणि आपल्या भारताची ऑर्गॅनिक कार्बन झिरो पॉईंट एक टक्के एवढी आहे. तर विचार करा, भारतातील जमिनीची अवस्था हालत काय झाली असेल.
परवा कोइंबतूर येथे झालेल्या कृषी संमेलनामध्ये मोदीजींनी एक लढा दिला आहे, ते म्हणजे शेतालाच आपल्या शेतालाच प्रयोगशाळा करा आणि ऑर्गॅनिक शेती करायची प्रयत्न करा आणि ऑर्गॅनिक शेती करा, कारण ती काळाची गरज आहे. त्यावरती त्यांनी एक तास भाषण दिले आहे. आवर्जून ते व्हिडिओ तुम्ही बघा, सर्च करा, तुम्हाला सोशल मीडियावरती ते मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसण्यासारखं गोष्ट म्हणजे मित्रांनो, आज शेतकरी जागोजागी म्हणतो की प्रकृती हवामान किती आपल्याला पिडत आहे पिडत आहे म्हणून. जरा विचार करून बघा, प्रकृतीला प्रकृती आम्हाला पिडत आहे की प्रकृतीला आम्ही पिडत आहोत? विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. अजून पण वेळ गेलेला नाही. विचार करा, आपल्या भावी पिढीला आपल्याला आपली शेती आरोग्यदायी शेती द्यायचं असेल, त्यांना काहीतरी द्यायचं असेल तर आपल्याला ऑर्गॅनिक शेती करणं खूपच गरजेचं आहे. रासायनिक मुक्त शेती करा, विषमुक्त शेती करा, रोगमुक्त शेती करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच आणखी नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.